तुम्ही काजू आहे का काजू?
काजू कुठून आणू काजू?
घरीच आहे आपल्या किराणा दुकानात.
काजू काजू काय का मनुका
हा, बरोबर आहे का?
आता साखर बी संपली, शेवट झाला. तुमच्या पप्पांना नाही का आता चहालाच साखर खाली माहिती होत आहे.
दोन वाजले रे बाबा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. दंडवत दंडवत. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्रमरुता स्तुन्वन्ति दिव्यैस्तवैर् वेदे साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति यं सामगा. ध्यानावस्थिततद्गतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो येषां तं नयदुसुरासुरगणा देवाय तस्मै नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापो, श्रीकृष्ण महाराज पाचव्या अध्यायात अर्जुनाला म्हणाले, अर्जुना, यतेंद्रिय मनोबुद्धी मुनी मोक्ष परायणा विगतेच्छा भय क्रोधो ये सदा मुक्त येव सहा. ज्याच्या यतेंद्रिय मनोबुद्धी म्हणजे मन आणि बुद्धी ज्याच्या ताब्यात आहे आणि मुनी मोक्षपरायण आहे, म्हणजे त्याला परमेश्वर व्हावा अशी त्याची आंतरिक इच्छा आहे, मोक्षपरायण आहे. विगतेच्या भयक्रोधो आणि ज्याचे भय क्रोध विगत म्हणजे गेले, काय गेलं? भय गेलं, क्रोध गेलं. ये सदा मुक्त ये सहा, तो सदा मुक्त आहे. हो, आपलं शरीर एक घोडा आहे आणि त्या घोड्यावर बसता स्वार जो आहे तो जीव आहे आणि त्या घोड्याचा लगाम त्याला मन म्हणतात. मन हे घोड्याचा लगाम आहे. घोड्याला जसं लगाम जर आवरून धरला नाही, आखडून धरला नाही तर ते घोडं कोण्या खड्ड्यात नेऊन घालीन आपल्याला याचा नियम नाही. तसं मन जर तुम्ही आवरलं नाही तर तुमचं स्वातंत्र्य टिकून राहत नाही, तुम्हाला तुम्ही स्वतंत्र राहत नाही, पारतंत्र्यात जातात. मग मन आणि बुद्धी आपल्या ताब्यात आहे पाहिजे. यतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्ष परायण विगतेच्या भयक्रोधो हे सगदा मुक्त येवसा. माणसाला सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणची आवडत असेल तर स्वातंत्र्य आवडत आहे. आपल्याला भारत एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी आपला भारत देश हा पारतंत्र्यात होता. दीडशे वर्षे आपण पारतंत्र्यात काढली. एवढे दुःख भोगले लोकांनी, आपल्या दरिद्री भोगली, खायला नको प्यायला नको आणि कोणचं कोणचंही आपल्याला स्वातंत्र्य नको.
कुठं उभं राहता येत नाही, कुठं म्हणजे कोणतं इलेक्शनला काहीच करता येत नव्हतं त्यावेळेस. आपण पारतंत्र्यात होतो आणि किती दुःख असेल आपल्याला. आपल्या मनानं शेती शेतीमध्ये मालबील लावता येत नव्हता, एवढं दुःख होतं. म्हणून म इथे आपल्याला स्वतंत्र आवश्यक आहे. स्वातंत्र्य तर स्वातंत्र्य कशाने मिळेल? तर स्वातंत्र्य कशाने मिळेल तर श्रीकृष्ण महाराज म्हणजे यतेंद्रिय मनोबुद्धी, म मन आणि बुद्धी ताब्यात पाहिजे. आपल्याला दहा इंद्रिये, मन इंद्रिय दहा आहेत आपल्याला. पाच कर्मेंद्रिय येतं, पाच ज्ञानेंद्रिय येतं. हातपाय तोंड उपस्थ गुदा हे कर्मेंद्रिय आहेत आणि कान नाक डोळे त्वचा आणि जीभ हे पाच ज्ञानेंद्रिय आहेत. तर ह्या ज्ञानेंद्रियाच्या पलीकडे एक आहे अकरावं इंद्रिय, त्याला मन म्हणतात. तर ते मन माणसाच्या ताब्यात पाहिजे. मन माणसाच्या ताब्यात राहिलं नाही तर माणूस त्याचं स्वातंत्र्य हिरावलं जातं आहे, त्याचं त्याचं नुकसान बी होतं आहे, म्हणजे पारलौकिक नुकसान होतं आहे, इहलौकिक नुकसान होतं आहे. तो आपला विश्वामित्र नावाचे ऋषी होते. विश्वामित्र ऋषी होते, त्यांनी चौदाशे वर्ष तप केलं होतं. म्हणून चौदाशे काय थोडी झाली का? मग चौदाशे वर्षे त्यानं तप केलं होतं. आणि तप केल्यानंतर मग ती मेनका, इंद्रानं मेनकाला धाडलं आणि मेनकाला धाडल्यानंतर मेनकानं त्याला भुलवलं. ते मन ताब्यात राहिलं नाही त्याचं, त्या विश्वामित्र ऋषीचं. आणि मन ताब्यात न राहिल्यामुळं तो विकाराच्या आहारी गेला आणि त्याचं स्वातंत्र्य गेलं आणि त्याचं जे तप होतं ते पण गेलं. असं तर आपण एखादा गुन्हा केला, गुन्हा करायच्या आधीच आपण विचार केला पाहिजे. एखादा गुन्हा जर केला तर सरकारचा नियम आहे की ते आपल्याला जेलात टाकतं आहे आणि जेलात टाकल्यानंतर आपलं स्वातंत्र्य जातं आहे. त्यामुळं आपलं मन ताब्यात पाहिजे. मन विश्वामित्र ऋषीचं मन जर ताब्यात असणं असतं तर मग त्याचं एवढं तप तप गेलं नसतं त्याचं. म्हणून मन ताब्यात पाहिजे. मन ताब्यात असलं तर आपलं स्वातंत्र्य अबाधित राहतं आहे आणि आपलं इहलौकिक आणि परलौकिक आपलं भलं होतं आहे. आपल्या आपले नारद होते ते तर देवर्षी होते, देवर्षी, राजर्षी देवर्षी, तर देवर्षी होते तर आणि त्याला तिन्ही लोकिक गमन होतं. स्वर्ग मृत्यू पाताळात जाऊ शकत होते ते. आणि पण त्याला त्याचं मन त्याच्या ताब्यातून बाहेर गेलं. यतेंद्रिय मन मन बी ताब्यातून गेलं आणि बुद्धी ताब्यात, यतेंद्रिय मनोबुद्धी ताब्यात राहील नाही, मन ताब्यात राहील नाही, बुद्धी ताब्यात राहील नाही. आणि त्याला वाटलं की आता आपल्याला आपण लग्न करायला पाहिजे, आपल्याला पत्नी पाहिजे. मग आपल्याला पत्नी कोण देईन? मग आता श्रीकृष्ण महाराज येत आपले आपली ओळख येते सगळं, आणि त्याला तर सोळा हजार एकशे आठ पत्नी येतात. मग एखादी पत्नी त्यानं आपल्याला दिली तर काय बिघडा? मग असं ते त्यानं विचार केला आणि गेले श्रीकृष्ण महाराजाला म्हणायला. श्रीकृष्ण महाराज, अहो आज जर एखाद्या माणसाला म्हणलं असतं तुमची पत्नी द्या, तर त्यानं मुंडकं कापून टाकलं असतं मुंडकं. परंतु श्रीकृष्ण महाराजाजवळ फारच संयम आहे, फार संयम. आणि संयम असल्यामुळं आणि सर्वाधिकारी आहेत ना, परमेश्वराजवळ दोन शक्ता असतात, जडा आणि चेतना. जडा म्हणजे गुणधर्म ज्ञान विज्ञान. गु गुण सौंदर्य लावण्य अवधारे सौभाग्य दया माया कृपा करुणा. आणि सौंदर्य म्हणजे गुण आणि धर्म बी असतात ते जो, आणि ज्ञान असतंय, विज्ञान असतंय, आणि असे आणि सर्वाधिकारी असतो परमेश्वर. परमेश्वर त्याच्यापेक्षा कोणता अधिकारी मोठा नाही, सर्वाधिकारी परमेश्वर. आणि परमेश्वर स्वतः परमेश्वराला हा नारद म्हणायला आहे की तुमची पत्नी एक मला द्या. श्रीकृष्ण महाराज हसले आणि ते म्हणले हरकत नाही, हरकत नाही म्हणले, तुम्हाला मी ज्या घरी नाही त्या घरची बाई पत्नी तुम्ही घेऊन जा माझी. मग श्रीकृष्ण महाराज ज्याचं ऐकल्यानंतर ते म्हणला सोळा हजार एकशे आठ घरी थोडे श्रीकृष्ण महाराज राहणार आहेत, कोण्यातरी घरी नसतेनच ना. मग आपलं जमून गेलं. आणि मग हा फिरला फिरला फिरला, आता इतके घरं हिंडायचे, सोळा हजार एकशे आठ घरं फिरायचे, म्हणजे सगळी अर्धी द्वारकाच फिरायची. आणि मग तो फिरला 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 आणि मग कंटाळा गेला आणि मग सत्यभामाचं घर शेवटी राहिलं. आणि मग सत्यभामा त्याची बहीण होती, मानलेली बहीण. तर मग सत्यभामाच्या घरी गेला आणि सत्यभामाच्या घरी गेल्यानंतर ते सत्यभामाला पाहिलं त्यानं आणि त्याला एवढं दुःख झालं, तर एवढा लाजून गेला तो आणि दुःख झालं आणि कामानं तापलं त्याचं अंग सगळं, कामानं तो तप्त झाला आणि एका विहिरीवर जाऊन बसला. बसल्यानंतर श्रीकृष्ण महाराज ब्राह्मणाचा वेश घेऊन गेले तिथं. आणि गेल्यानंतर त्याने म्हणले काय झालं नारदजी? ते म्हणले असं असं झालं म्हणले, आणि अंग फार म्हणे माझं. ते म्हणे मग काय सोपा उपाय आहे, विहिरीत पाणी, विहिरीत पाणी हे स्वच्छ निर्मळ, टाका पाणी विहिरीत उडी, टाकली उडी. आणि जे नारद होते ना स्त्री पुरुषलिंगी, तर नारद स्त्री होऊन बसले. नारदाची नारदी झाली. कशामुळं? श्रीकृष्ण महाराजाची पंगा घेतल्यामुळं. आणि मग पुन्हा मग ते आता वर कसं निघावं, त्या वर निघावं तर कपडे नाही अंगावर, आणि स्त्री झाली ती. आणि मग आता काय झालं, ते म्हातारं तर ब्राह्मण बाबा गेले निघून तिथून सांगून. आणि मग एक भिल्ल आला, आडदांड माणूस. आणि आडदांड माणूस आला, त्यानं त्याचं त्याचं धोतर त्या बाईला दिलं पांघरायला आणि मग तिला वर काढलं आणि ते म्हणलं आता माझी पत्नी होऊन जाय तू. आ तिला वाटलं जाऊ द्या आता आपल्याला तरी कोण करणार आहे आपले संग लग्न, मग आता हे करतो म्हणायला तर करू दे. आणि मग तो त्या आडमूट माणसासाठी सा बरोबर लग्न केलं आणि शहाण्णव लेकरं झाली त्या बाईला, नारदीला शहाण्णव लेकरं झाले. आणि शहाण्णव झाल्यानंतर ते मरून गेले लेकरं आणि तो माणूस बी मेला आणि एकटी नारदच राहिले. आणि ते त्या मारवाच्या वरी येऊन बसले, पुन्हा रडू लागले. आणि रडल्यानंतर पुन्हा श्रीकृष्ण महाराज तिथं आले आणि ते म्हणले काय झालं नारदजी? ते म्हणले असं असं झालं, मुलगा मेले, ते माणूस बी मेला. तर ते म्हणले मग आता पुन्हा एकदा विहिरीत उडी मारा. नाही म्हणे आता नाही मारीत, त्यावेळेस म्हणे तुमचं ऐकलं होतं तर मी नारदाचा नारदी झालो, आता काय होईन काय होईन म्हणले. तर ते म्हणले नाही नाही आता नाही तुम्हाला धोका देणार मी. आणि मग हे ना त्याचं ऐकलं त्यानं आणि विहिरीत उडी टाकली. पुन्हा नारद जशाल तशी झाले. माय बाबा इतकं दुःख कशामुळं झालं? मन ताब्यात न राहिले. कोणाचं? नारदाचं. येतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्ष परायणा, येतेंद्रिय मुनी बुद्धी मनोबुद्धी मुनीर मोक्ष परायणा विगतेच्या भय क्रोधो ये सदा मुक्त व्यवसा. हां, तो मुक्त आहे तो माणूस. हां, ब मा तुम्हाला माहिती आहे का, हत्तीला जर धरायचं असलं, माजलेला हत्ती धरायचं असलं तर एक मोठं खड्डं करावं करावं लागते. आणि एक मोठं खड्डं म्हणजे दहा पंधरा फूट खोल, इतकं दहा पंधरा ते दहा तरी फूट खोल आणि करावं लागतंय. आणि त्या खड्ड्यात काय करायचं, वरून स असं काहीतरी ठेवायचं वरी. आणि हत्ती जी असते ना, हत्तीन हत्तीनीचं चित चित्र किंवा हत्तीनीचा पुतळा तिथं ठेवायचा नेऊन, जसं काय हत्तीनंच वाटली पाहिजे. आणि मग मग तो हत्ती येतो त्या हत्तीनीकड आणि त्या खड्ड्यात त्याची पा तो पोकळ असते सगळं ते खड्डं, आणि मग त्या खड्ड्यात जाऊन पडतो. मग त्याला सात आठ रोज खायला देत नाही ते लोक. आणि मग त्याचं क्षीण होतो तो खाण्या वाचून, त्याचे सगळे अवयव ढिले पडून जातात. आणि मग त्याला काढतात आणि मग त्याला आपला स्वारीसाठी वापरतात. त्याचं गेलं का नाही स्वातंत्र्य? कशामुळे गेलं? मन ताब्यात नसल्यामुळं. मन जर ताब्यात ठेवलं असतं त्यानं, जाऊ दे तिकडं कशाला जायचं आपण असं, पण त्याला बुद्धी नाही ना. माणसाला बुद्धी आहे, माणसाला बुद्धी असून देखील माणसाचं मन ताब्यात राहत नाही. बाय बहिणाबाई म्हणल्या मन वढाये वढाये, बहिणाबाई म्हणल्या मन वढाळ वढाळ, जसं उभ्या पिकातलं डोर असं म्हणले ना त्या. तर मग तसंच आहे मनाचं माणूस, माणसाचं मन वढाळ आहे, वढाळ. तर ते वढाळ मन जर आपल्या ताब्यात राहत नाही आणि ताब्यात न राहिल्यामुळं आपलं स्वातंत्र्य जातं आहे. आणि इहलोकीचा बी इहलोकी बी आपण दुःखी होतो आणि परलौकिक बी आपल्याला दुःख सहन करावं लागते. तर त्यामुळं मन आपलं ताब्यात ठेवलं पाहिजे, यतेंद्रिय मनोबुद्धी. आणि आपण मुली मोक्षपरायण पाहिजे. परमेश्वराचं सतत चिंतन केलं ना तर मन आपल्यावर मन आपल्याला त्रास देत नाही. आणि श्रीकृष्ण महाराजांना मन अतिशय महत्त्वाचं आहे बरं. श्रीकृष्ण महाराजांना काय मागितलं तुम्हाला? काहीच मागितलं नाही. ते म्हणले मयर्पित मनोर बुद्धी, मन आणि बुद्धी मला दी, मयर्पित मनोर बुद्धी मामे वैशेष संशय, मला तू येऊन मिळशील याच्यात संशय नाही. मनन बुद्धीच त्याने हे केली. बाबा आता तो पुन्हा जो सहस्रार्जुन नावाचा राजा होता, सहस्रार्जुन राजाला महारोग झाला आणि महारोग झाल्यामुळं त्याचा महारोग कोणी दुरुस्त झाला नाही आणि मग त्याचे बोटं झडून गेले आणि तो त्याला बाण बी मारता येईना. आणि मग लोक पुन्हा जे जनता होती प्रजाजन ते म्हणू लागले असा कसा रोगी म राजा असतो का कुठं, अशा राजा काही आमच्या काही पसंत नाही हा राजा. आणि मग त्यांना ऐकलं ते, पहिले लोक बरे होते, चांगले होते, आता तर किती काय केलं तर राजीनामा देत नाही तर आणि राज्यपद सोडित नाही. पण त्यावेळेस रामानं एका साध्या परिटाच्या मंद्यावर सीतामाईला सोडून दिलं होतं. कारण प्रजेचं प्रजा हीच राजेचं राजेचं वैभव आहे. प्रजा म्हणीन ते राजा ऐकत असतो. मग हे रा यांना ऐकलं लोकांचं, ते लोक म्हणले हो असा रोगी कुठं राजा असतो का? आणि मग यांना ऐकलं आणि प्रधानजीला म्हणला, प्रधानजी हे हे राज्य तुम्ही सांभाळा आणि मी वापस आलो हातनीट करून तर मी राज्य वापस घेईन, नाही तर तुम्हालाच राहू द्या, पण जनतेला सांभाळा. मग असंच म्हणल्यावर तो राजा तो राजा कार्तवीर्य होता त्यातनं, तर कार्तवीर्य राजा निघाला आणि निघाल्यानंतर मग माहूरला आला. माहूरला दत्तात्रय महाराज निद्रेसाठी येत होते आणि मग ते निद्रेसाठी आल्यानंतर ते निद्रेसाठी आल्यानंतर मग ते सकाळी सकाळी ते केस वाळवायचे, उन्हाला बसून उन्हाला बसून केस वाळवायचे. आणि मग हा सहस्रार्जुन हा जो राजा आहे कार्तवीर्य राजा, तर तो कार्तवीर्य राजा त्याचे दुपट्ट्यामध्ये शे शेक घेऊन अग्नी घेऊन त्याचे केस म्हणजे वाळविण्याचा प्रयत्न करायचा. तर असं कितीतरी दिवस झाले श्री दत्तात्रय महाराजांची सेवा त्यानं अतिशय मनोभावानं केली. आणि एक दिवस दत्तात्रय महाराजांना सगळं लपून टाकले न गा गाडगे मडके चट लपिले. आणि मग काहीच सापडलं नाही त्याला. दत्तात्रय महाराज जा जातीत उठून आता असं त्याला वाटलं. आणि मग त्यानं काय केलं, त्यानं केलं, त्यानं काय केलं, हातामध्ये ते गोळशे घेतले आणि दत्तात्रय महाराजाच्या मागं जाऊन उभा राहिला, अंगार घेतले हातात आणि दत्तात्रय महाराजाच्या मागे जाऊन उभा राहिला. आणि मग दत्तात्रय महाराजाला त्याच्या हाताचा करपट वास आला. दत्तात्रय महाराजांनी पाहिलं मागं, म्हणले टाक टाक टाक. आणि ते म्हणले सांग तुला काय पाहिजे, तर ते म्हणले मला हात नीट करून द्या माझे. आणि मग दत्तात्रय महाराजांना त्याचे हात तर नीट केले, पण त्याला सार्वभौम राजा दिलं. आणि काय केलं, सार्वभौम राजा दिलं आणि त्याचं शरीर सुगंधित केलं आणि सार्वभौम राज्य दिलं. पण त्याला एक सांगितलं की बाईला, ब्राह्मणाला आणि गाईला एकदाच मारू नको. त्याला वाटलं कशाला मारीन मी याला. पण असं झालं, एकदा तो जमनाग्नीच्या आश्रमात जेवायला गेले आणि ते जेवण केलेलं होतं क कामधेनूनं, आणि ते कामधेनूचं जेवण जे होतं ना इतकं सुंदर आणि चवदार लागलं त्या राजाला. ते म्हणे कोण केलं हे? ते म्हणले ह्या आमच्याकडे एक गाय आहे स्वर्गातली, त्या गायीनं केलं. असं का, ती गाय द्या मला. ते म्हणले नाही ना, आम्हाला गाय तुम्हाला देता येत नाही राजेसाहेब, ती गाय इंद्राची नाही. मग त्यानं ऐकलं नाही, गाईला नेऊ लागला, गाय काही जाईना. मग गाईला बी मारलं सहस्त्रार्जुन राजानं. आणि त्या बाईला मग तो जमदाग्नी येऊन पडले त्या गाईवर, मग जमदाग्नीला मारलं. आणि पुन्हा आणि ते हे आली बाई आली, रेणुका माता आल्या आणि रेणुका मातेला बी त्यानं मारलं. म्हणजे बाईला, गाईला, ब्राह्मणाला ॲट ए टाईम मारलं मायबाप. आणि मग त्याचं जे हात होते त्याचं राज्य गेलं, स्वातंत्र्य गेलं. आणि म्हणजे ये लौकिक त्याला हे सगळं गेलं राज्य, मुलं मेला गेले आणि पारलौकिक त्याला नरक झाला. कशामुळं? फक्त मन आवरलं नाही. त्यानं जर म्हणलं असतं ना जाऊ द्या हे ऋषीमुनी लोक येतं, आपण कशाला त्रास द्यायचा त्याला, आणि त्याचं ते जो आहे तर त्याला खाऊ दे द्यायचं आनंदानं. आपल्याला काही कमी आहे का? आपण सार्वभौम राजे, आपण कोणचा बी काही पदार्थ करू शकतो. किंवा मग आपल्याला वाटलं तर इथं येता येतं जेवायला, कधी बी कधी येता येतं जेवायला आश्रमामध्ये, ते का नाही म्हणत होते का? पण हे राजाचं मन ताब्यात राहिलं नाही आणि मन ताब्यात न राहिल्यामुळं त्या राजाला सगळं हा राज्य गमावं लागलं आणि आपले हात बी गमावं लागले, मुलं गमावं लागले, सगळं सगळं गमावं लागलं आणि शेवटी नरकगामी झालं. कशामुळं? कशामुळं? फक्त फक्त मन आवरलं नाही म्हणून. मग त्यामुळं मायबाप येतेंद्रिय, श्रीकृष्ण महाराज म्हणतात येतेंद्रिय मनोबुद्धी मुनीर मोक्ष परायणा विगतेच्या भय क्रोधो ये सदा मुक्त एव. मुक्त म्हणजे स्वातंत्र्य, कधी बी मुक्त आहे. आपल्याला आपलं स्वातंत्र्य जर टिकवायचं असेल तर आपल्याला म येतेंद्रिय मनोबुद्धी मने आणि बुद्धीला ताब्यात ठेवावं लागेल आणि परमेश्वराचं चिंतन करत हा काळ कंठावं लागेल.
परमेश्वराचं चिंतन करत काठावं लागेल, तरच आपलं स्वातंत्र्य अबाधित राहील. श्रीकृष्ण महाराजाचं म्हणल्यास केल्यासारखं बी होईल आणि आपलं स्वातंत्र्य अबाधित राहील. आपल्याला इहलौकिक बी सुख भेटन आणि परलौकिक बी सुख भेटन. माय बाबा, तुम्हाला इहलौकिक सुख भेटो, परलौकिक सुख भेटो, तुमचं मन तुमच्या ताब्यात राहो अशी मी देवाजवळ प्रार्थना करतो आणि इथंच संपतो, थांबतो. आणि दुसरी एक विनंती करतो माय बाबा, आपल्याला सबस्क्राईब फक्त चारशे वीसच येतं, वीस, आपल्याला एक हजार पाहिजे. तिथवर कसं तरी नेऊन घाला आणि किंवा जाऊ द्या दुसऱ्याचं, पण तुम्ही तरी स्वतः सबस्क्राईब करा आणि आपले सबस्क्राईब वाढवा अशी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.